नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुरोगाम्यांच्या बाबतीमध्ये एक फार मोठी गंमत होऊन बसलेली आहे. हे अहिंसेचे पुजारी आहेत, महात्मा गांधीचं हे नाव घेतात, स्वतःला पुरोगामी म्हणतात आणि भाषा इतकी हिंस्त्र आहे. सावरकरांचं स्मारक बुलडोझर लावून उद्ध्वस्त करा हे राजू परुळेकर यांचे वाक्य आहे. त्यांनी लिहिलंय, त्यांनी मागणी केली. आता असे राजू परुळेकर पुरोगामी स्वतःला म्हणून घेतात, ह्या चळवळीतले आहेत. आम्ही ज्यांना लिब्रांडू म्हणतो त्यांच्यापैकी एक आहे. त्यांची एक मुलाखत प्रसन्न जोशी यांच्या यूट्यूब चॅनलवरती होती आणि त्याला सारस्वत बँकेनं त्यांना पाठिंबा दिलेला, पण ते काय प्रायोजकत्व दिलेलं होतं. मग सगळ्यांनी जेव्हा आक्षेप घेतला, बँकेकडे हे केलं आणि मग त्याच्यानंतर त्यांना ते जे ते पॉडकास्ट जे आहे ते प्रक्षेपित जे करणार होतं ते त्यांना ते रद्द करावं लागलं. आता ह्याच्यातला घोळ काय होतो ते जरा समजून घ्या. <clears throat> राजू परुळेकर वैयक्तिक माझी त्यांची ओळख आहे. त्यांचे जे काही विचार असतील त्यांचं त्यांचं सगळं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मला मंजूर आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं समाज माध्यमावरून आता येऊन मूरबडवेपणा सुरू केलेला आहे त्याच्यातला खोटेपणा मी तुम्हाला सांगतो. तुमचे सावरकरांच्या विरोधातले कितीही आणि काहीही मतं असू शकतात, तुम्ही ते मांडा, त्याच्या कोणीतरी प्रतिवाद करेल. विक्रम संपतनी अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन मोठ्या मोठ्या खंडांमध्ये फार व्यवस्थित पद्धतीनं इंग्रजीमध्ये सावरकर चरित्र मांडलेलं आहे. त्यांचा तो अभ्यास तर आहेच, त्याहीपेक्षा त्यांनी फार चांगल्या पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. तरी सुद्धा राजू परुळेकर सारख्यांना गरळ ओकायची असेल तर त्यांचा त्यांचा मुद्दा आहे. पण त्यांनी हे जे वाक्य वापरलेलं आहे की सावरकरांचं स्मारक बुलडोझर लावून उडवून टाक, म्हणजे एक तर जर तुम्ही अहिंसेचे पुजारी आहात, तुम्ही महात्मा गांधींना मानता, तुम्ही स्वतःला पुरोगामी समजता, तर तुम्हाला जे मंजूर नाही ते पुतळे उखडा, स्मारक बुलडोझर करा, हे काय गोष्ट आहे? तुम्ही शांतपणे तुमचा जो काही वैचारिक मतभेद आहे तो मांडू शकता. याच्या आधी म्हणजे आपल्याशी पटलं नाही म्हणून महात्मा गांधींचा महात्मा गांधींची हत्या केली म्हणून तुम्ही नथुराम गोडसेच्या नावानं आजही छाती पिटता, बरोबर. आम्ही चुकूनही नथुराम गोडसेचं समर्थन करत नाही, कुठल्याच पद्धतीच्या हत्येचं मी कुठल्याच पातळीवरती समर्थन करत नाही. नथुराम गोडसेला शिक्षा झाली, त्याच्यावरती काय परत पुन्हा अजून किती निषेध करत बसा, पुन्हा काही हे करायची गरज नाही. आणि ज्यांना ज्यांना कोणाला नथुराम गोडसेचं समर्थन करायचे त्यांचं मी कधीही समर्थन करायला तयार नाही. आता मुद्दा उलटा जेव्हा निर्माण होतो, तुम्हाला महात्मा गांधींची बाजू घ्यायची, मग सावरकरांचे पुतळे उखडा, सावरकरांचं स्मारक उखडा, मग ही काय मानसिकता आहे नेमकी? आताचं जे सरकार सत्तेवरती आलेलं आहे, केंद्रामध्ये असो नाहीतर महाराष्ट्रामध्ये असो, ते लोकशाहीच्या मार्गानेच आलेलं आहे ना. ते का तुमच्या डोक्यावर बंदूक ठेवून आलेलं आहे का? ते हुकुमशाह आहेत? बरं, असे नाही की अचानक ते उगवलेले, ते पण वर्षानुवर्षे आपल्याकडच्या समाजकारणात राजकारणात सक्रिय राहिलेलेच लोक आहेत ना. तुमच्याशी पटत नसेल गोष्ट, बहुतांश लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. लोकशाहीमध्ये ह्याच पद्धतीने सत्तांतर होत आलेली आहेत. आताही सत्तेवर आलेली दोन्ही ठिकाणची सरकारही लोकशाही मार्गाने निवडून आलेली आहेत. त्या सरकारने त्यांच्या पातळीवरती जे काही निर्णय घ्यावे ते जर आपल्याला पटत नसेल तर त्याच्या विरोधामध्ये निदर्शनं करण्याचा लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार आहे, हक्क आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सावरकरांचं जे स्मारक आहे ती सावरकरांची स्वतःची जागा आहे. त्यांच्यानंतर त्यांच्या माघारी त्यांचे कुटुंबीय, त्यांचा जो केलेला ट्रस्ट जे आहे, सावरकर प्रेमी जे, त्या सगळ्यांनी मिळून ते स्मारक उभं केले. ते काही सरकारी स्मारक नाहीये. त्यांची पुस्तकं त्या ट्रस्टनी स्वतः प्रकाशित केलेली आहे, सरकारच्या कुठल्या संस्थेनं प्रकाशित केलेली नाहीयेत. मग तुम्ही अशा वेळी ज्या कोणाची खाजगी मालमत्ता आहे, उद्या राजू परुळेकरांचं जे राहतं घर आहे ते घर त्याच्याबद्दल त्याचा अधिकार अंतिम आहे, त्यांचा त्यांच्या वारसांचा अधिकार अंतिम आहे, ते घर पाडून टाका असं मी कसं काय म्हणू शकेल जर माझं उद्या राजू परुळेकरांशी पटलं नाही तर? मी माझं जे राहतं घर आहे तिथं आज शंभर वर्षाच्या नंतर माझे वारस त्यांना असं वाटलं की बाबा आपला आजोबा कोणीतरी अमुक तमुक ढमुक होता, त्यांनी जर माझा पुतळा करून माझ्या घरामध्ये बसवला आणि जर माझ्या विरोधातला तेव्हा शंभर वर्षाच्या नंतरचा कोणीतरी असेल तो जर म्हणला की ते बुलडोजर लावून उखडून टाका आणि ते घर पाडून टाका, तर माझे जे वारस असतील ते म्हणतील तुमचा काय संबंध, हे आमचं वारसा हक्कानं चालत आलेलं आमचं आमचं घर आहे, आम्ही बघूत काय करायचं त्याच्यामध्ये. हे जर सार्वजनिक ठिकाणी असलं असतं खतर तर म्हणजे हिंसा तर आम्हाला मंजूरच नाही, पण तरीही त्या वाक्याला निदान काहीतरी एक अर्थ तरी राहिला असता. सावरकरांचं स्मारक हे सावरकरांच्याच जागेमध्ये आहे, त्यांचीच नातेवाईक आणि त्यांचेच वारस आणि त्यांचेच भक्त आणि त्यांचे सगळे अनुयायी, त्यांचे चाहते म्हणून त्या सगळ्यांनी ते तयार केलेलं आहे. याचा सरकारचा संबंधच काय? राजू परुळेकर कुठल्या तोंडाने अशी मागणी करतात की ते उद्ध्वस्त करा म्हणून? त्याच्यामुळे जो लोकांचा राग उफाळून आला आणि त्यांनी प्रसन्न जोशीला आट घातली की जर तुम्ही अशा पद्धतीने, आणि सारस्वत बँकेलाही घातली, जे सावरकरांचं स्मारक उखडून टाका म्हणतात अशा व्यक्तीच्या कार्यक्रमासाठी तुम्ही जर प्रायोजकत्व देणार असेल तर आम्ही तुमच्यावरती बहिष्कार घालू. यापूर्वी सुद्धा हेच प्रसन्न जोशी आणि त्यांनी एबीपी माझावरती जेव्हा नायक की खलनायक, खलनायक की नायक म्हणजे खलनायक शब्द आधी वापरला होता सावरकरांच्या बाबतीत, जेव्हा अशा पद्धतीचा परिसंवाद घेतला तेव्हा कॉटन किंग त्यांनी त्यांच्याकडच्या असलेल्या जाहिराती रोखल्या होत्या एबीपी माझावरच्या.
तुम्हाला जे प्रायोजकत्व द्यायला लागले त्यांच्या जे काही ग्राहक असतील बहुतांश प्रमाणात, त्यांच्या जर तुम्ही भावनांशी असे खेळ करणार असाल, त्यांच्यावरती तुम्ही त्यांच्या अस्मितेवरती विनाकारण हल्ले करणार असाल, तर त्यांनी प्रायोजकत्व द्यावं कशासाठी? सरळ व्यवहाराचा भाग आहे. म्हणजे त्यांची तर भावना आहेच अनुयायाची सगळ्यांची. आज राजू परुळेकरांनी याच्या साध्या दोन गोष्टीचं उत्तर द्यावं. नंबर एक, की जर तुम्ही अहिंसा मानता, महात्मा गांधींचं मूल्य जे आहे सगळ्यात महत्त्वाचं, तर तुम्ही हिंसेला प्रोत्साहन का देता किंवा हिंसा करण्यासाठी उद्युक्त का करता? नंबर दोन, सावरकरांची जागा स्मारकाची ही त्यांची स्वतःची आहे, त्या ठिकाणी घुसण्याचा जाण्याचा दुसऱ्या कोणालाही अधिकार नाही, तिथल्या लोकांची परवानगी असेपर्यंत. त्यांची जर परवानगी नसेल तर तुम्ही तिथं जाऊ शकत नाही, कारण की ती पूर्णपणे त्यांची खाजगी मालमत्ता आहे. त्याच्यावर तुम्ही ज्या पद्धतीनं, म्हणजे अडचण काय झालेली आहे माहिती आहे का, हे इतके असहिष्णू झालेले आहेत. म्हणजे हे ज्या सनातनी हिंदूंच्या नावानं त्यांनी एक एवढं मोठं लिहिलेलं आहे, ते काय आता मी सगळं तुमच्या समोर ठेवत नाही, सोशल मीडियामध्ये उपलब्ध आहे, सगळीकडे फिरतोय, तुम्ही ते वाचा. मोदी, अमित शहा, संघ यांच्या नावानं तुम्ही इतके बोटं मोडत बसलेले आहात. खरं तर एक इतकी साधी गोष्ट आहे, दोन हजार चौदा पासून यापूर्वी सुद्धा संजय पवार यांनी लोकसत्तामध्ये एक लेख लिहिला होता आणि मी तेव्हा संजय पवारांना विचारलं होतं की अहो लेख लिहून काय होणार आहे, जर तुम्हाला यांच्या विरोधातली राजकीय कृती करायची असेल तर प्रत्यक्षामध्ये राजकीय पक्ष स्थापन करावा लागेल, प्रत्यक्ष राजकीय चळवळ उभी करावं लागेल आणि त्यासाठी काम करावं लागेल. असं एसीमध्ये बसून व्हिडिओ केल्यानं आणि लेख लिहिल्यानं तुम्ही राजकीय पर्याय देऊ शकत नाही. तेव्हा त्यांच्या सगळ्यासारख्या त्यांच्या किंवा विशंभर धर्मा गायकवाड पण यांनी एक लेख लिहिला होता की आता हे जे राजकीय पक्ष आहेत ते काही चौदा पंधरा सोळाचीच गोष्ट आहे बरं काही, हे काही भाजपला चॅलेंज करू म्हणजे आव्हान देऊ शकत नाहीत, यांच्यात काही ताकद उरलेली नाही, हे सत्तातूर झालेले आहेत, यांनाही काही ना काहीतरी स्वरूपातली सत्ता पाहिजे. आता आपणच पुढे झालो. आपण म्हणजे कोण? नट, अभिनेते, लेखक, सामाजिक कार्यकर्ते वगैरे वगैरे. आज जवळपास आठ नऊ वर्ष होऊन गेलेत, ह्यांनी काहीच कृती केलेली नाहीये. नुसतं निर्भय बनव म्हणून सभा घेतल्यानं मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांचा पराभव होऊ शकत नाही. तुम्ही ज्यांच्यासाठी सभा घेतल्या ते लोक उठले आणि ते सरळ बिनधास्तपणे त्या भाजपमध्ये सामील झाले किंवा सत्तेबरोबर निघून गेले. अडचण इथे आहे की तुम्ही त्यांचा विरोध करण्यासाठी कोणाच्या मांडीवरती बसलेले आहात. तुम्हाला मी अजून एक हसायची गोष्ट सांगतो. राजू परुळेकर असो किंवा बाकीचे सगळे निर्भय बनव आलो, नांदेडला एका कार्यक्रम, राजू परुळेकर त्याच्यामध्ये नव्हते, बाकीचे होते, आणि त्यांनी तो कार्यक्रम घेतला होता अशोक चव्हाण ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत तिथल्या त्या कुसुम सभागृहामध्ये. तेव्हाच आम्ही त्यांना असं म्हणलो होतो की आम्ही तुम्ही कोणाच्या बा विरोधात बोलायला आलात, हुकुमशाहीच्या विरोधात, आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष प्रायोजकत्व कोणाचं आहे, तर ज्यांचे वडील आणीबाणीच्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते ते अशोक चव्हाण, तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते.
ज्यांनी तुम्हाला तुमचे पूर्वाश्रमीचे जे सगळे तुमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत त्या सगळ्यांना उचलून तुरुंगात टाकलं, त्यांच्या मांडीवरती बसून तुम्ही आता देशामध्ये अघोषित आणीबाणी कशी असं जर भाषण देणार असाल तर ते म्हणजे काय म्हणावं त्याला. आणि तसंच झालं, काही दिवसामध्ये अशोक चव्हाण स्वतःच भाजपमध्ये निघून गेले. आता भाजपवरती टीका करत असताना तुम्ही ज्यांची बाजू घेत होता ते प्रत्यक्षच भाजपवरती निघून भाजपमध्ये निघून गेले असतील तर काय करायचं? राजू परुळेकर आज ज्या उद्धव ठाकरेंची बाजू घ्यायला लागले ते उद्धव ठाकरे किंवा त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे ज्यांना ते आपला ज्यांचा आपण वारसा आहोत असं म्हणतात, ते म्हणले नसते तर गोष्ट वेगळी, त्यांची बाजू घ्या, मग ह्याचं उत्तर द्यावं. बाळासाहेबांची तुमचं जमत होतं का? आणि तुम्ही असं म्हणता आता मान्य करू शकता का, कराल का की तुम्ही आज ज्या उद्धव ठाकरेच्या बरोबर आहात ते उद्धव ठाकरे असं म्हणतात की बाळासाहेबांचा माझा काही संबंध नाही, फक्त ते माझे जैविक वडील आहेत, बाकी माझा वारसा मात्र पुरोगामी स्वतंत्र आहे. हेच असं म्हणलेले होते की ते त्यांच्या वडिलांपेक्षा त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्याशी कसं त्यांची नाळ जुळते. राजू परुळेकरांचं हे वाक्य आहे. मग आता जेव्हा औरंगजेबाच्या प्रश्नावरून अबू आझमी यांनी जी वक्तव्य केली त्याच्यावरून ते औरंगजेबाची बाजू घेतात, उद्धव ठाकरे त्यांचा पक्ष आता त्याच्या विरोधात गेलाय. आता राजू परुळेकर काय म्हणणार आहे? तुम्ही अबू आझमीच्या बाजूने आहात का तुम्ही उद्धव ठाकरेच्या बाजूने आहात? बाकीचं सोडा हो, भाजप, संघ, मोदी, अमित शाह बाजूला ठेवा. आत्ताची घटना आहे, सावरकरांचं स्मारक बुलडोझर लावून उखडून टाका म्हणणाऱ्या राजू परुळेकरांनी याचं उत्तर द्यावं की ते आता अबू आझमीच्या बाजूने आहेत का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाजूने आहेत? बघूयात ते काय उत्तर देतात ते. इथेच थांबूया. धन्यवाद.